उत्तर प्रदेशच्या बलियामध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. देवेंद्र राम नावाच्या एका निवृत्त कर्मचाऱ्याची त्याच्या पत्नीने आणि तिच्या तीन प्रियकरांनी मिळून हत्या केली आहे. पोलिसांनी माया आणि तिचा एक प्रियकर मिथिलेश पटेल याला अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींना अटक करून गुन्ह्याची उकल केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. बलिया जिल्ह्यातील सिकंदरपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावात 10 मे रोजी शेतात काही मानवी अवशेष सापडले. हे अवशेष 62 वर्षीय देवेंद्र राम यांचे होते. ते बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजेच BRO मध्ये इलेक्ट्रिशियन म्हणून काम करत होते. पोलिसांनी या प्रकरणी माया वय वर्ष 55 आणि तिचा प्रियकर मिथिलेश पटेल याला अटक केली आहे. तपासादरम्यान देवेंद्र यांचं धड एका विहिरीत सापडलं. पोलीस त्यांचं डोकं शोधत आहेत. ते मारेकऱ्यांनी घागरा नदीत फेकलं असावं असा संशय पोलिसांना आहे. या गुन्ह्यात आणखी दोन आरोपी आहेत. अनिल यादव आणि सतीश यादव अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांना टाउन पॉलिटेक्निक परिखरा जेल परिसरातून चकमकीनंतर अटक केली. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपींनी पोलिसांवर गोळीबार केला. चकमकीत अनिल जखमी झाला. दोघांनीही 8 मे रोजी देवेंद्रची हत्या केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी देवेंद्र यांच्या शरीराचे तुकडे करण्यासाठी वापरलेलं शस्त्र जप्त केलं आहे. बलियाचे पोलीस अधीक्षक ओमवीर सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार सिकंदरपूरमधील एका शेतात मानवी अवशेष सापडल्यानंतर या प्रकरणाला सुरुवात झाली. दुर्गंधी आल्याने गावकऱ्यांनी शोध घेतला तेव्हा त्यांना हे अवशेष सापडले. त्याच संध्याकाळी मायाने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की माझे पती त्यांच्या मुलीला बिहारमधील बक्सर रेल्वे स्टेशनवरून आणायला गेले होते, पण ते परत आले नाहीत आणि त्यांचा फोनही लागत नाहीये. पोलिसांना देवेंद्रचा फोन घरीच सापडला. त्यामुळे पोलिसांना संशय आला आणि त्यांनी मायाची चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान तिने सांगितलं की तिचं मिथिलेश, अनिल आणि सतीश यांच्याशी अनैतिक संबंध होते. त्यांनीच देवेंद्रची योजनाबद्ध पद्धतीने हत्या केली. देवेंद्र यांच्या हत्येच्या तपासातून पोलिसांच्या हाती महत्त्वाची माहिती लागली आहे. देवेंद्र यांनी बहादूरपूर गावात एक घर बांधलं होतं, जिथे त्यांची पत्नी माया एकटी राहत होती. त्यांची मुलं इतरत्र राहतात. मोठी मुलगी जयपूरमध्ये, लहान मुलगी कोटा येथे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे, तर मुलगा वसतिगृहात राहतो. देवेंद्र 2023 मध्ये निवृत्त झाले. ते बहुतेक वेळा खेजुरी भागातील हरिहरपूर या त्यांच्या मूळ गावी राहत होते आणि शहरात पत्नीकडे अधूनमधून येत असत.